जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील 6व्या दशकातला दुसरा समास आपण पाहतोय, ब्रह्मपावननिरूपण. जे परब्रह्मतत्व कोणत्याही इंद्रियांच्या कक्षेत बसत नाही, कोणत्याही अनुभवानं अनुभवता येत नाही, जाणायला गेलं तर जाणता येत नाही, कळून घ्यायला गेलं तर कळू शकत नाही, असं ब्रह्मतत्व तू जाणून घे असं समर्थ आपल्याला सांगत आहेत. हे सांगत असताना त्यांनी अध्यात्मश्रवणाचा मार्ग सांगितला. तरी ते कवणे परी साधावे, तेची बोलिले स्वभावे, अध्यात्मश्रवणे पावावे परब्रह्म ते. अध्यात्मश्रवण जेव्हा समर्थ म्हणतात तेव्हा सत्संगती, सद्गुरूंची संगती आणि त्या संगतीत झालेलं श्रवण हाच त्याचा अर्थ. भगवंताचा अनुभव ज्यांनी घेतलेला आहे त्यांना शरण जाऊन त्या अनुभवाचा मार्ग विचारणे हाच एक मार्ग आहे. तो अनुभव आपण घ्यायचा. कालपर्यंत आपण 25 ओव्या पाहिल्या. आता 26व्या ओळीमध्ये आणि त्यापुढे समर्थ काय म्हणतायत आपण पाहूया. पृथ्वी नव्हे आप नव्हे, तेज नव्हे वायू नव्हे, वर्ण व्यक्ती ऐसे नव्हे अव्यक्त ते. परब्रह्माचंच वर्णन ते करतायत पण वेगळ्या शब्दांमध्ये. तयास म्हणावे देव, वरकड लोकांचा स्वभाव, जितुके गाव तितुके देव जनाकारणे. ऐसा देवाचा निश्चयो झाला, देव निर्गुण प्रत्यया आला, आता आपणची आपला शोध घ्यावा. हे जे परब्रह्म आहे तोच आपला देव आहे आणि तोच आपला आत्मा आहे. हे आपलं आत्मस्वरूप निर्गुण आहे आणि आपलंच ते असल्यामुळं आपणच आपल्या आत त्याला शोधावं लागतं, ही तथ्यता समर्थांनी मांडली. बाहेर देव दिसतात, समर्थांचं म्हणणं आहे हा आपला स्वभाव आहे. जी ती व्यक्ती आपापल्या स्वभावाप्रमाणे देव निर्माण करते, उपासनेसाठी किंवा अन्य काही कारणे असतील, पण त्या देवांना खरा देव म्हणता येत नाही. जो आपल्या आतमध्ये अधिष्ठित आहे आणि जो अधिष्ठित आहे म्हणून आपल्याला निरनिराळे अनुभव येतात, तो खरा देव आहे. तयास म्हणावे देव. कुणास म्हणावे देव? पृथ्वी नव्हे आप नव्हे, तेज नव्हे वायू नव्हे, वर्ण व्यक्ती ऐसे नव्हे अव्यक्त ते. असं जे निर्गुण ब्रह्मरूप आहे त्याला देव म्हणावं.
जेव्हा आपण देवाची संकल्पना बाजूला ठेवून फक्त बाह्य मूर्तीचं पूजन करू लागतो तेव्हा आपली फसगत होते. मग आपल्या प्रपंचात व्यवहारात जे कमी आहे ते देवाकडं मागावं, किंबहुना आपल्याला जे कमी आहे ते पुरवण्यासाठीच देव आहे अशा पद्धतीचा समजही पसरत जातो. हे आजपर्यंत घडत आलेलं आहे. म्हणूनच संतांनी आतल्या देवाचा उपदेश केलेला आहे. जे स्वतःचं स्वरूप आहे ते ओळखल्याशिवाय बाहेरही देव कसा नटून आहे हे आपल्या प्रचितीला येणार नाही. समोरच्या मूर्तीमध्ये भगवंत नाही असं नाही. जळीस्थळी, काष्ठी, पाषाणी सर्वत्र भगवंत आहेच आहे. पण जोपर्यंत आपल्या आतील भगवंताची प्रचिती येत नाही तोपर्यंत बाहेर भगवंताची प्रचिती येत नाही. आता एकदम आपल्याला आपल्या आत शिरता येत नाही म्हणून सगुणाची युक्ती संतांनी सांगितली आहे. इथे समर्थ तत्वज्ञान रूपानं उपदेश मांडतायत. ते एवढंच म्हणतायत की खऱ्या देवाची वस्ती आपल्या आत आहे, ती निर्गुण स्वरूपात आहे, त्याला आपलं आपणच शोधायचं आहे. इथे ते सगुणाला कमी लेखत नाहीत किंवा सगुणावरती फुली मारत नाहीत. त्यांना एवढंच म्हणायचं आहे की आपलं जे ध्येय आहे ते निश्चित आपण ठरवावं आणि त्या दिशेनं वाटचाल करावी. आपल्याच आत भगवंत वस्ती करून असल्यामुळं आधी त्याला जाणून घेणं गरजेचं आहे आणि मग बाहेर पाहावं. समर्थ हे पटवून देण्यासाठी काय म्हणतायत पहा. माझे शरीर ऐसे म्हणतो तरी तो जाण देहा वेगळाची तो, मन माझे ऐसे जाणतो तरी तो मनही नव्हे. पाहता देहाचा विचार अवघा तत्वांचा विस्तार, तत्वे तत्व झाडिता सार आत्माची उरे. आपणासी ठावची नाही तेथे पाहणे न लगे काही, तत्वे ठाईंच्या ठाई विभागून गेली. आधार शोधायला समर्थ सांगतायत. gondavalekar maharaj म्हणतात पहा, आपण माझा देह, माझा हात, माझा पाय, इतकंच काय, माझं मन, माझा जीव, माझा प्राण असं म्हणतो. माझा असा शब्द जेव्हा आपण तिथे जोडतो तेव्हा ते म्हणजे मी नव्हे हा अर्थ उघडच आहे असं महाराज म्हणतात. समर्थांनी तोच उपदेश इथे मांडलेला आहे. माझे शरीर ऐसे म्हणतो परी तो जाण देहा वेगळाची तो, मन माझे ऐसे जाणतो तरी तो मनही नव्हे.
एखादी व्यक्ती मरून पडलेली आहे आणि ती मनात काय विचार करत असेल असं आपण म्हणतो का? मेल्यानंतर कुठलं मन? मन कार्य करतं जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत. आपले अवयव कार्य करतात जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत. आपल्या अवयवांनी बनलेल्या शरीराला आपण मी असं म्हणतो खरं, पण हे अवयव ज्या चैतन्याच्या सत्तेवरती काम करतात ती सत्ता तिथून निघून गेली तर अवयव काहीही काम करू शकत नाहीत. समर्थांची तळमळ एवढीच आहे की जोपर्यंत अवयव काम करतायत, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ही सत्ता ओळखून घ्या. ही सत्ता भगवंताचं एक प्रकारे प्रतिबिंब असल्याप्रमाणे आहे. जसं पुष्कळ पाण्याचे घडे ठेवावेत आणि त्या प्रत्येक घड्यामध्ये चंद्र दिसावा, तसा जीव आपल्या देहामध्ये आहे. तो देहातून जातो म्हणजे खरं पाहता तत्वरूपाने कुठेच जात नाही. मातीचा घडा फुटला की त्या घड्यात भरलेल्या पाण्यामध्ये जे चंद्रबिंब दिसतं ते नाहीसं होतं. चंद्र तसाच राहतो, तसं आत्म्याचं आहे. आत्मा कुठेच जात नाही. शरीर पडतं, आत्मा नाही. आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपण जी जी कर्मे करतो, ज्या ज्या वासना जवळ बाळगतो त्याचे संस्कार आपल्या जीवावरती होतात. ते संस्कार घेऊन जीव बाहेर पडतो आणि त्या वासनेप्रमाणे पुन्हा जन्माला प्राप्त होतो. मग जर असं होऊ शकतं तर त्याच्या उलटही होऊ शकतं. वासना क्षय करून घेता येतो आणि जन्ममरणाची साखळी तोडता येते. आपल्याला जेव्हा आपलंच स्वरूप दर्शन होतं तेव्हा ही साखळी तुटली जाते. मग त्यालाच मोक्ष असं म्हणतात. इथंपर्यंत प्रत्येकानं जावं ही समर्थांची तळमळ आहे आणि म्हणून ते परब्रह्माचा उपदेश करतायत, त्याला जाणून घ्या असं सांगतायत. हा आत्मा आपल्या अस्तित्वाचा आधार आहे. परवाच आपण तुकाराम महाराजांचा अभंग पाहिला. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिवीण. भगवंताशिवाय हे शरीर चालूच शकत नाही. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका, असं तुकाराम महाराज म्हणतात. ज्या सत्तेनं डोळे काम करतात, ज्या सत्तेनं हातपाय काम करतात, ज्या सत्तेनं मन काम करू शकतं, ती सत्ता जाणून घेणं गरजेचं आहे. गंमत अशी की ती सत्ता मनाला, हातपायांना आणि डोळ्यांना कळत नाही. म्हणून आपल्याला आपल्या इंद्रियांच्या पलीकडे जाऊन ती ओळखून घ्यावी लागते आणि त्याचसाठी सद्गुरू लागतात.
केनोपनिषद असं सांगतं की ज्या सत्तेमुळे डोळे पाहू शकतात त्याला डोळे पाहू शकत नाहीत, डोळ्याला ती सत्ता दिसत नाही. ज्या सत्तेमुळे कान ऐकू शकतात त्याचं श्रवण कान करू शकत नाहीत. तसंच मनाच्या बाबतीत आहे. आपलं मन चिंतन करतं, विचार करतं, पण ज्या सत्तेमुळं ते हे करू शकतं ती सत्ता चिंतन मननामुळं कळत नाही, मनामुळं कळत नाही. मन, चित्त, बुद्धी, अहंकार हे सगळं बाजूला पडलं की आत्मतत्व प्रगट होतं. मन माझे ऐसे जाणतो तरी तो मनही नव्हे अशी वस्तुस्थिती आहे. पाहता देहाचा विचार, अवघा तत्वांचा विस्तार, तत्वे तत्व झाडिता सार, आत्माची उरे. जसं पाण्याची हालचाल शांत झाली की त्यात फिरणारा गाळही शांत होतो आणि मग तो तळाशी बसला की आपल्याला तो दिसतो. तसंच आपल्या तत्वांच्या बाबतीत आहे. सर्व तत्वे प्रकृतीमध्ये येतात, पंचमहाभूतांनीच ती बनलेली आहेत. मग आपला देह असो, आपलं मन असो किंवा हे सर्व ब्रह्मांड असो, हे तत्व बाजूला केलं की त्या तत्वाचा आधार दिसतो. जपाची माळ पहा, मणी एकमेकात विणलेले असतात. ते मणी जोपर्यंत घट्ट आहेत तोपर्यंत आतलं सूत्र दिसत नाही. मणी बाजूला केले की सूत्र दिसून येतं. त्या घट्ट जोडलेल्या मण्यांप्रमाणे तत्वांचा विस्तार झालेला आहे. ही तत्वे बाजूला केली की मग सूत्ररूप असलेलं परब्रह्म प्रगट होतं. ते तिथे आहेच, म्हणून तर मणी एकमेकात गुंतून होते, म्हणून तर सर्व तत्वे एकत्र आहेत. या तत्वांचा विस्तार आहे. सूत्रच जर तिथे नसेल तर मणी कसे एकत्र राहतील? तसंच या तत्वांच्या विस्ताराचा आहे. हा सर्व तत्व विस्तार यामुळेच आहे, कारण त्याचं आधाररूप ब्रह्म तिथे आहे. ब्रह्म नसेल तर तत्वविस्तारच नाही. पण समजा आपण मणीच हातात धरला तर सूत्र दिसेल का? मणी बाजूला केले तर सूत्र दिसतं. तसंच तत्वांच्या बाबतीत आहे. तत्वांमध्ये ब्रह्म दिसत नाही, ब्रह्म कळू येत नाही. तत्वांना बाजूला केलं की ब्रह्माची प्रचिती येते. मग जे उरतं तो आत्माच आहे, म्हणजेच ब्रह्म आहे, असं समर्थ म्हणतात. याच पद्धतीनं आपल्या अवयवांच्या मार्फत त्याला शोधायला गेलं तर तो सापडत नाही. आपल्या मनाच्या, बुद्धीच्या, तर्काच्या माध्यमानं त्याला शोधायला गेलं तर तो मिळत नाही. हे सर्व मणी आहेत, हा सर्व तत्वांचा विस्तार आहे. याला बाजूला केलं की तो आत आहेच हे सूत्ररूपानं कळून येतं.
असा हा तत्वांचा झाडा आहे. तत्वे तत्व झाडिता सार आत्माची उरे. जो सार आहे, जो खरा देव आहे, जो आत्मा आहे, तोच तिथं फक्त उरतो. आपणासी ठावची नाही तेथे पाहणे नलगे काही, तत्वे ठाईंच्या ठाई विभागुनी गेली, असं समर्थ पुढे म्हणतात. तत्वांचा झाडा झाला की आत्मरूप समोर येतं, मणी बाजूला झाले की सूत्र दिसून येतं. त्यामुळं आपण आजपर्यंत त्या मण्यालाच मी समजत होतो, हा आपला समजच नाहीसा होतो. आपण असे ठावची नाही. आपण ज्याला मी म्हणत असतो तो मीच आता तिथे राहत नाही, कारण सूत्र प्रगट होतं, खरा मी समोर येतो आणि मग त्याला शोधायचं कारणच राहत नाही. तो तिथे आहेच. जी वस्तू नाही ती शोधावी लागते, ती आता आहेच अशी वस्तुस्थिती झाल्यावर त्याला शोधणे हा भाग उरतच नाही. मग देह देहाच्या ठिकाणी राहतो, तत्वे तत्वांच्या ठिकाणी राहतात आणि साधक मात्र आत्मरूप होऊन जातो. साधकाचा भ्रम दूर होतो. मणीच मी असं समजलेलं आहे ना, म्हणजेच ही जी तत्वे आहेत तोच मी असं समजलेलं आहे. देह, मन, बुद्धी हाच तर मी आहे. आरशात कोण दिसतो? जो दिसतो तोच तर मी आहे. हा भ्रम नाहीसा होतो. समर्थ ही गोष्ट पटवून देण्यासाठी किती सुंदर दाखले देऊन सांगतायत पहा. समर्थ पुढे म्हणतात, बांधली आहे तो गाठोडी, जो कोणी विचारे सोडी, विचार पाहता गाठोडी आढळे ना. तत्वांचे गाठोडे शरीर, याचा पाहता विचार, एक आत्मा निरंतर आपण नाही. आपणासी ठावची नाही, जन्म मृत्यू कैचे काही, पाहता वस्तूच्या ठाई पापपुण्य नसे. गाठोडं बांधलेलं आहे, पण हे गाठोडं सोडलं की गाठोडच उरत नाही, अशातला प्रकार आहे. समर्थ म्हणतायत विचारानं हे सोडावं. अर्थात हा विचार नित्यानित्य विचारच आहे, सद्गुरूंचा उपदेशच आहे, सद्गुरुपदिष्ट साधनाच आहे. त्यानं हे गाठोडं जेव्हा सुटतं तेव्हा हे गाठोडच राहत नाही. कसं आहे, एकदा आधार कळला की त्या आधाराला महत्त्व प्राप्त होतं. मणीच जोपर्यंत सत्य होते तोपर्यंत मणीच जपले जात होते. एकदा लक्षात आलं की आतलं सूत्र महत्त्वाचं आहे तर त्या सूत्रालाच जपलं जातं. तसं गाठोडं सुटलं म्हणजे तत्वे बाजूला पडली की जो आत्मा आहे तो कळून येतो आणि मग तत्वांचं महत्त्व राहत नाही. ती तत्वे असली म्हणून बिघडलं कुठे?
जोपर्यंत आत्मा कळलेला नसतो तोपर्यंत देह, मन, बुद्धी याचं महत्त्व वाटत राहतं, कारण तोच मी आहे असा भ्रम आहे ना तिथे. जेव्हा आत्मा कळतो तेव्हा मग खऱ्या अर्थानं देहाची मनाची किंमत शून्य होते, ते जणू नाहीसच होतं. हे समर्थ आपल्याला सांगतायत. अशा या तत्वांचं शरीर बनलेलं आहे, तत्वांचे गाठोडे शरीर याचा पाहता विचार, पण याच्या आतमध्ये जाऊन त्याला उलगडलं की एकच आत्मा निरंतर आहे हे कळून येतं. आपण नाही असं समर्थ म्हणतात. ज्याला आपण मी समजत होतो तो मी तिथे उरत नाही. एक जो उरतो तो केवळ आत्मा. मग आता हे आत्मज्ञान ज्याला झालं, आपण आत्मा आहे ज्याला समजलं, त्याला जन्ममृत्यू कसा राहिला? कारण जन्ममृत्यू हा तर तत्वांना आहे, तत्व बदलत राहतात, देहाला आहे, मनाला आहे. आत्मा सोडल्यास इतर सर्व गोष्टींना नाश आहे, पण वस्तू म्हणजे आत्मा पापपुण्यरहित आहे. त्यामुळं आपण अशी ठावची नाही, जन्ममृत्यू कैचे काही असं त्याचं होऊन जातं. जिथे मी म्हणजे देहबुद्धीचाच मी उरला नाही तर तिथे जन्ममृत्यू कुठून राहणार? पाहता वस्तूच्या ठाई पापपुण्य नसे, पापपुण्याची बाधाही राहणार नाही, कारण ते पाप आणि पुण्य देहाला आहे, आपल्या आत्म्याला नाही. आत्मस्वरूपाला जन्ममरण नाही आणि पापपुण्यही नाही. त्यामुळे ज्याला हे आत्मस्वरूप कळून आलं, जो आत्माकार झाला, तोही मग पापपुण्य जन्म मरण याच्या पलीकडे गेला. असं आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त होणं, तत्वांना बाजूला करून तत्वांचा जो आधार आहे त्याला प्राप्त होणं, थोडक्यात सांगायचं झाल्यास मणी बाजूला करून सूत्राला ओळखणं, हे खरं म्हणजे आत्मनिवेदन आहे. हेच ब्रह्माला जाणणं आहे. ब्रह्मरूप होणं म्हणजेच ब्रह्माला जाणणं. या आत्मनिवेदनाचं महत्त्वही पुढे समर्थ सांगतात. शिवाय ते हेही सांगतात की आपण कसे देहबुद्धीमध्ये अडकून पडलेलो आहोत, बांधले गेलेलो आहोत. आपली जन्माची खरी सार्थकता कशामध्ये आहे तेही पुढे समर्थ सांगतात आणि त्या सार्थकतेचा मार्गही. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.